अजित पवारांच्या सौभाग्य होते म्हणून आम्ही त्यांना मतदान करायचं वीस लोकांनी व्हॉट इज द कॉन्ट्रीब्युशन काय कॉन्ट्रीब्युशन अजित पवार उद्या तुम्ही आणखी बोला अजित पवारचा पण तुम्ही पिऊ नये मग त्याला मतदान करा तुम्ही गेला होता काय नेमकी चर्चा झाली काल बऱ्याच प्रमुख कार्यकर्ते निवडून आलेले जिल्हा परिषद सदस्य तालुका सदस्य नगरसेवक मोठे पदाधिकारी अशा सर्वांचं आम्ही आदरणीय मुख्यमंत्री आमचे नेते यांना घेतले त्यांना ग्राउंड रिअलिटी काय जमिनी स्तरावर काय अवस्था फॉर वर्सेस फॉर परंतु पार वर्सेस, पर वर्सेस जनता हा जो काही विरोधी मतदान जे आहे त्यांना संधीच मिळते मतदान करण्याची आणि म्हणून लोक नाराज आहेत दे। <laughs> नोटाला देखील आपले मतदान बरोबर यांना करणार नाही अशी मानसिकता असल्यानंतर लोकशाहीमध्ये आपण योग्य त्या मतदारांना मतदान करण्यासाठीची संधी उपलब्ध करून द्यावी यासाठीचा हा प्रयत्नही त्यांना सांगितलं त्याच्याबरोबर माहितीचं टार्गेट आहे बारामतीचं आणि मग आज खाली ग्राउंड रिअलिटी काय आहे याच्या संदर्भात संदर्भातली संपूर्ण माहिती मुख्यमंत्री महोदयांना दिली आपण इतर नेत्यांशी चर्चा करावी आपलं सर्वांचं इच्छित एकच आहे की ह्या लोकसभा मतदारसंघ देखील आणि तो जिंकत असताना काय वस्तू सुकी आहे भोरमध्ये काय आहे बिलापूरला काय आहे दौंडला काय बारामतीच्या पश्चिम पट्ट्यात काय आहे ही सगळी माहिती मी त्यांना दिली बारामतीच्या प पश्चिम पट्ट्यात एक महिन्यापूर्वी झालेलं उपोषण आणि त्या उपोषणाच्या दरम्यान एका वरिष्ठ मातेने स्टेजवर सुप्र्या उभे असताना तुम्ही पंधरा वर्ष आम्हाला फसवलं आहे पाणी कुठे आहे पाणी कुठे आहे आणि आता आम्ही तुम्हाला फसवणार हो की उघड अख्ख्या महाराष्ट्रावरात ती क्लिप केली होती हे सगळं वास्तव त्यांना मी केलं मी जोपर्यंत या गड पर्याय लोकांना उपलब्ध नव्हता तोपर्यंत चर्चा आणि रिपोर्ट्स हे सरकारला पोलिसांच्या मार्फत फक्त दोघांच्याबद्दलच दिली गेलेले असते क्वचित विरोधी जे मतदार आहेत त्याच्याबद्दलची काही भावना ती रिपोर्ट्स गेलेलीच नाही आपण आता येणारे जे रिपोर्ट्स यायचे ते रिपोर्ट्स जावे व्यस्तुती जाणून घ्यावी अशा प्रकारची विनंती तुम्ही केली त्याच्यानंतर ता जो तुम्हाला तुम्ही वाटत भूमिका अजित पवारांसारखी प्रवृत्ती झाली नाही पाहिजे या हितासाठी मी जेव्हा गुंधवणीच्या पाण्यासाठी उपोषण करत होतो बार पालकमंत्री असताना दुसऱ्या दुसऱ्या दिवशी पत्रकार सांगत होते आले नाही रामराजे निंबाळकर मंत्री होते त्यांना सांगितलं जायचं नाही मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण होते ते मला बोलले हे काय करणार आम्ही हे दोन्ही डिपार्टमेंट त्यांच्याकडे आहेत न आल्यामुळे ट्रेड वाढलं तर माझी किडनी गेली त्याचं कारण अजित पवार या अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे माझ्या मतदारसंघाला किडनी गेली किडनीमुळे हार्ट गेलं हार्टमधून एवढे मोठे ओपन हार्ट सर्जरी मला करावी लागली आजही मी डायबिसिसवर आहे एवढं सगळं असताना इलेक्शनच्या काळात मला चालता येत नव्हतं स्पेन नऊ टाकल्या होत्या त्या काळामध्ये अजित पवारांनी शेवटच्या सभेत सासवतच्या पाचित्रावर मरायला टेकले तर कशाला निवडणुका लढवता कशाला नाटक करता कशाला लोकांची सहानुभूती घेतात कुठच्या गाड्या वापरता इतक्या नीच राव खाली गेलेली ज्या अशा अपप्रवृत्ते आहेत ना मस्ती समाजात नाही चालत बापू महायुतीमध्ये जर हे सीट महायुती ठीक आहे व महायुतीच्या नेत्यांनी विचार करायला का हवा काय फक्त अजित पवारांच्या सहभागी होती आहेत म्हणून आम्ही त्यांना मतदान करायचं कोई वीस लाख लोकांनी वॉट इज द कॉन्ट्रीब्युशन काय कॉन्ट्रीब्युशन अजित पवार उद्या तुम्ही आणखी बोलात अजित पवारचा कोणतरी पिऊ नाही मग त्याला मतदान करा म्हणतो ते नाही चालणार लोकशाहीमध्ये एक घातक आहे पूर्णपणे घरी घराविशाही संपवली पाहिजे हा आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींचा जो कन्सेप्ट आहे देशभरात लोकशाहीला धोका आहे ती संपवली पाहिजे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याशी या संदर्भातही चर्चा होईल तुम्ही रिपोर्ट दिलेला दिलेला आहे त्याच्यानंतर चर्चा केली मुख्यमंत्र्यांनी जर तुमचं आणि अजित पवारांचं मनोमिलन घालून देण्याचा प्रयत्न केला तर हे मनोमिलन होईल गुण का बघू